नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेत केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढ, सुधारित जी आर निर्गमित दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस. याबद्दल संपूर्ण जी आर काय आहे ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या या कमाल मर्यादेत केंद्र सरकारच्या धर्तीवर कशा पद्धतीने वाढ करण्यात आलेला आहे व सुधारित जी आर निर्गमित काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेत केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढ, सुधारित जी आर निर्गमित दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस. बघा, Increase in the ceiling of retirement gratuity, death gratuity on the lines of the Central Government revised G R issued on चार सहा दोन हजार पंचवीस. सेवानिवृत्त अधिकारी किंवा कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या या कमाल मर्यादेत केंद्र शासनाच्या अधिसूचनेनुसार वाढ करण्याबाबत सार्वजनिक आरोग्य विभागाकडून महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहेत की महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परळ मुंबई येथील अधिकारी किंवा कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या श्रम व रोजगार मंत्रालयाच्या दिनांक अठरा पाच दोन हजार दहा व दिनांक चोवीस पाच दोन हजार दहा रोजीच्या संदर्भाधीन अधिसूचनानुसार सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाच्या या कमाल मर्यादेत दहा लाख या ठिकाणी दहा लाख रुपयाचा अनुदेय अनुसरून या ठिकाणी करण्यात फरकाची रक्कम पात्र अधिकारी कर्मचारी यांना या ठिकाणी अदा करण्यास मान्यता देण्यात येतो आहे. बघा कशा पद्धतीने आहे या ठिकाणी अपडेट तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर त्याचबरोबर सदरील अधिकारी किंवा कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या दिनांक एकोणतीस तीन दोन हजार अठरा पासून सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाच्या या कमाल मर्यादा रुपये वीस लाख इतकी रक्कम ही करण्यास केंद्र शासन यापुढे ज्यावेळी सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेत वाढ करेल व ती वाढ त्यावेळी अधिसूचनेच्या दिनांकापासून लागू करण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. सदर मर्यादेत वाढ करताना निवृत्त झालेल्या अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या प्रकरणाची सर्वंकष तपासणी वैद्यकीय अधीक्षक महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परळ मुंबई व संचालक महाराकावी सोसायटी परळ मुंबई यांच्याकडून केल्यानंतरच संबंधित प्रकरणात सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदान प्रदान केले जाईल अशी बाब देखील नमूद करण्यात आलेली आहे. तसेच राज्य सरकारने सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानापोटी केलेल्या खर्चे प्रतिपूर्ती राज्य कामगार विमा महामंडळाकडून वेळीच प्राप्त होईल.
याची खातरजमा माननीय आयुक्त महाराकवी सोसायटी परळ मुंबई यांनी करून त्याबाबतचा अहवाल हे शासनास पाठवण्याची दक्षता घेण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहेत. बघा, या ठिकाणी तुम्ही जी आर पाहू शकता. महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परळ मुंबई येथील सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांची या ठिकाणी यांना सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या या कमाल मर्यादेत केंद्र शासनाच्या अधिसूचनेनुसार वाढ करण्याबाबत महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग दिनांक चार जून दोन हजार पंचवीस. बघा, प्रस्तावना काय सांगतो थोडक्यात या ठिकाणी आपण पाहूया. महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परळ मुंबई येथील अधिकारी व कर्मचारी यांना संदर्भीय दिनांक आठ अकरा एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या या शासन निर्णयान्वये the payment of gratuity act एकोणीसशे बहात्तरमधील सेवा हे उपदान दिनांक एक पाच एकोणीसशे त्र्याहत्तरपासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तदनंतर सदरहू उपदानाच्या या मर्यादेमध्ये वेळोवेळी झालेली वाढ ही संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना प्रदान करण्याची कार्यवाही महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परळ मुंबई रुग्णालयाच्या या व्यवस्थापन मंडळ कमिटीमार्फत करण्यात आलेली आहे. या दरम्यानच्या कालावधीत या दरम्यानच्या कालावधीत या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कामगार विमा सोसायटी दिनांक पाच पाच दोन हजार अठरा रोजी स्थापन झाल्यानंतर महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परळ मुंबई येथील सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांना सेवा उपदानापोटीची रक्कम ही शासनाकडून महाराकावी सोसायटीमार्फत महात्मा गांधी स्मारक रुग्णालयास देण्यात येत असून महाराष्ट्र राज्य कामगार विमा सोसायटीकडून झालेल्या या खर्चाची केंद्र शासनाकडून राज्य शासनास शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येते. या केंद्र सरकारच्या श्रम व रोजगार मंत्रालयाच्या दिनांक अठरा पाच दोन हजार दहा व दिनांक चोवीस पाच दोन हजार दहाच्या अधिसूचनेनुसार रुपये दहा लाख सेवा उपदान व अनुदेय करून त्यानुसार फरकाची रक्कम मात्र पात्र अधिकारी कर्मचारी यांना अदा करणे आवश्यक आहे. तसेच केंद्र शासनाच्या दिनांक एकोणतीस तीन दोन हजार अठराच्या या अधिसूचनेनुसार the payment of gratuity act एकोणीसशे बहात्तरमधील सेवा उपदानाची रुपये वीस लाख कमाल मर्यादा ही महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परळ मुंबई येथील सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांना लागू करण्याबाबतचा निर्णय हे महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परळ मुंबई रुग्णालयाच्या व्यवस्थापन मंडळ कमिटीने म्हणजे सी बी एम दिनांक तीन दोन दोन हजार वीस रोजीच्या बैठकीत घेतला. त्यास राज्य कामगार विमा महामंडळ नवी दिल्ली मुख्यालयाच्या व्यवस्थापन मंडळाने दिनांक एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीच्या बैठकीत मान्यता दिली आणि त्याच अनुषंगाने त्याच अनुषंगाने महाराकवी सोसायटीने संदर्भीय दिनांक नऊ दहा दोन हजार चोवीस, दिनांक एक एक दोन हजार पंचवीस व दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये सादर केलेल्या या प्रस्तावानुसार महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परळ मुंबई येथील अधिकारी व कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल सुधारित मर्यादा लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा शासन निर्णय काय सांगतोय. महात्मा गांधी स्मारक रुग्णालय स्मारक रुग्णालय परळ मुंबई येथील अधिकारी कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या श्रम व रोजगार मंत्रालयाच्या या संदर्भीय अधिसूचनेच्या दिनांक अठरा पाच दोन हजार दहा व दिनांक चोवीस पाच दोन हजार दहा पासून the payment of gratuity act एकोणीसशे बहात्तर मधील सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रुपये दहा लाख फक्त अनुदेय करून त्यानुसार फरकाची रक्कम पात्र अधिकारी कर्मचारी यांना अदा करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे. बघा एकूणच कशा पद्धतीने सदरील अधिकारी कर्मचारी यांना या केंद्र शासनाच्या संदर्भीय अधिसूचनेच्या दिनांक एकोणतीस तीन दोन हजार अठरा पासून the payment of gratuity the payment of gratuity कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे पाहू शकता. एकूणच ॲक्ट एकोणीसशे बहात्तर मधील सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा वीस लाख इतकी करण्यास आणि या केंद्र शासनास पुढे ज्या ज्यावेळी सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेत वाढ करेल ती वाढ त्या त्यावेळी अधिसूचनेच्या दिनांकापासून लागू करण्यास खालील अटीच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परळ मुंबई येथील दिनांक अठरा पाच दोन हजार दहा व दिनांक एकोणतीस तीन दोन हजार अठरा पासून या सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या प्रकरणाची सर्वंकष तपासणी वैद्यकीय अधीक्षक महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परळ मुंबई व संचालक प्रशासन महाराकवी सोसायटी परळ मुंबई यांच्याकडून केल्यानंतर संबंधित प्रकरणात सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदान प्रदान केले जाईल याची संबंधिताची या ठिकाणी दक्षता घ्यावी. या राज्य शासनाने सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानापोटी केलेल्या खर्चाची प्रतिपूर्ती ही राज्य कामगार विमा महामंडळाकडून वेळीच प्राप्त होईल याची देखील खातरजमा आयुक्त महाराकवी सोसायटी परळ मुंबई यांनी करून त्याबाबतचा अहवाल हे शासनात पाठवण्याची दक्षता घ्यावी. भविष्यात सदरविषयी कोणताही आर्थिक भार हे कायमस्वरूपी राज्य शासनास स्वीकारावा या ठिकाणी लागणार नाही याची आयुक्त महाराकावी सोसायटी परळ मुंबई यांनी दक्षता घ्यावी. या कामी येणारा खर्च मागणी क्रमांक आर वैद्यकीय सेवा व सार्वजनिक आरोग्य नागरी आरोग्य सेवा विषम चिकित्सा एकशे दोन राज्य कामगार विमा योजना एकशे दोन एक बृहन्मुंबईतील व मुस मुफसल क्षेत्रातील राज्य कामगार विमा योजना झिरो एक झिरो चार महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परेल मुंबई पस्तीस सहाय्यक अनुदाने वेतन अनिवार्य योजनेतर बावीस दहा पंचेचाळीस झिरो आठ या लेखा शीर्षाखाली अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर उपलब्ध करण्यात आलेल्या या तरतुदीतून भागवण्यात यावा. हा जो शासन निर्णय आहे तो वित्त विभागाच्या या अनौपचारिक संदर्भ क्रमांक पाहू शकता. या अन्वये देण्यात आलेल्या मान्यतेस अनुसरून निर्गमित त्या ठिकाणी करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी पाहू शकता.
आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. बघा, एकूणच अशा पद्धतीने सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या या कमाल मर्यादेत केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढ, सुधारित जी आर निर्गमित झालेला आहे दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असेल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.